हॅलो. आजच्या क्रा कार्यक्रमाचे आयोजक आणि स्कॉलिस्टिक फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद बोराडे सर आणि सौ प्रज्ञा बोराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील साळुंके आणि सौ पूनम साळुंके, तसेच खजिनदार प्रसन्ना जोशी, राहुल सावंत, सचिन निवळे sir, advocate Aarti Bhate, Bhakti Bhate sorry Bhakti Bhate, Tondulkar sir रा आणि स्कॉलिस्टिक फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, तसेच मंचावर उपस्थित Aarti Bansode madam, doctor Sharmila Jadhav madam आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. आणि आज एवढ्या मोठ्या उपस्थितीत रविवार असून सुद्धा घरी दोन टायमाचं मच्छीचं जेवण, चिकन सर्व काही करून व्यवस्थित टायमावरती हजर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज मला जो विषय दिलेला आहे तो आहे नवीन कायदेबद्दल. सर्वप्रथम माझा एक प्रश्न आहे समोर बसलेल्या महिलांना की कोणाला तीन नवीन कायदे माहिती आहेत त्यांनी सांगावं येऊन. माहीत आहे का कोणाला तीन नवीन कायदेबद्दल काय झाले आहेत ते? चलो असू द्या, आता आपण जाणून घेऊया. एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतात तीन नवीन फौजदारी कायदे लागू झाले. आता ब्रिटिशकालीन काळात अंमलात आलेल्या आलेले कायदे हे खूप संथ गतीने सुरू होते. खटलेही खूप वर्षानुवर्षे चालत राहायचे, त्यामुळे लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडाला होता. आता खूप महत्त्वाचे बदल झाले आहेत. नवीन कायदे बदलण्यामागचा उद्देश काय, तर गुन्हेगारी न्याय प्रक्रियेचे आधुनिकीकरण आणि सुव्यवस्थीकरण. तीन नवीन कायदे कोणते? पहिला कायदा आहे बी एन एस. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक नवीन कायद्यामध्ये भारतीय हा शब्द आलेला आहे. म्हणजे पहिला जो आपण इंडियन पिनल कोड म्हणायचो, आता तसं नसून भारतीय न्याय संहिता, जो पूर्वी I P C होता. दुसरा कायदा आहे बी एन एस एस, म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, पूर्वी सी आर पी सी म्हणून ओळखला जायचा. तिसरा कायदा आहे B S A. B S A म्हणजे भारतीय साक्ष्य अधिनियम कायदा, पूर्वी त्याला आपण इंडियन एव्हिडन्स ॲक्ट म्हणायचो. आता काय बदल झाले, कोणती नवीन कलमे आली आणि शिक्षेमध्ये कशी तरतूद करण्यात आली ते थोडक्यात बघूया.
या कायद्यांमध्ये काही गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली तर काही गुन्ह्यांमध्ये शिक्षा कमी करण्यात आली. पूर्वी भारती पूर्वी I P सीमध्ये म्हणजेच आता नवीन याच्याप्रमाणे बी एन एसमध्ये पाचशे पूर्वी पाचशे अकरा कलमे होती, आता ती तीनशे अठ्ठावन्न आहेत. कलमांचा क्रमही बदल करण्यात आला आहे. या कायद्यातील तरतुदी समजून घेणे सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आता एखादा गुन्हा जर घडला तर नागरिक हा कुठल्याही कुठेही राहत असेल, मुंबईच्या जरी बाहेर असेल तरी तो zero F I R online नोंदवू शकतो. पंधरा दिवसाच्या आत त्या पोलीस स्टेशनला ज्या परिसरात गुन्हा घडला आहे तिकडे तो अहवाल दाखल करावा लागतो. त्यामुळे आपला आपल्याला जे पहिलं होतं की जिथे आपण राहतो तिथे जाऊन फिजिकली आपल्याला जाऊन एफ आय आर नोंदवावा लागेल किंवा एन सी कंप्लेंट द्यावी लागेल. आता तसं न करता तुम्ही कुठेही बसून ऑनलाईन तुम्ही रजिस्टर करू शकता. आता एफ आय आर नोंदवल्यानंतर काय, तर एफ आय आर नोंदवल्यानंतर नव्वद दिवसांच्या आत पोलिसांना आरो दोष आरोपपत्र म्हणजे चार्जशीट दाखल करावी लागणार आहे. नंतर साठ दिवसाच्या आत न्यायालयाला आरोप सिद्ध करावा लागणार आहे आणि खटला निकाली लागल्यानंतर तीस दिवसाच्या आत न्यायालयाला निकाल देणे निकालाची प्रत दे द्यावी लागणार आहे. या सर्व प्रक्रियेमुळे आता सर्व खटले प्रलंबित न होता लवकरात लवकर संपणार आहेत. आता आपण महिला आणि मुलांशी संबंधित गुन्ह्यावर जाणून घेऊया. महिलांच्या प्रकरणामध्ये जेव्हा म एखादी महिला पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला जाते तेव्हा जर तिथे महिला पोलीस कॉन्स्टेबल हजर असेल तर तिच्या उपस्थितीतच जबाब नोंदवावा अशी नवीन कायद्याप्रमाणे तरतूद करण्यात आली आहे. आता लहान मुलांशी संबंधित प्रकरणे व ही भारतीय न्यायसंहितामध्ये कलम त्रेसष्ट ते नव्याण्णव पर्यंत ठेवण्यात आली आहे. आता बलात्काराच्या प्रकरणासाठी कलम त्रेसष्ट असणार आहे व कलम चौसष्ट अंतर्गत त्यांना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. सामूहिक बलात्कार प्रकरणासाठी कलम सत्तर आहे तर लैंगिक छळ प्रकरणासाठी कलम चौ चौऱ्याहत्तर अंतर्गत शिक्षा देण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आता अल्पवयीन मुलींवर जे बलात्कार किंवा लहान मुलांवर बलात्कार होतात आणि किंवा सामूहिक बलात्कार प्रकरणात जास्तीत जास्त शिक्षेमध्ये मृत्यूदंडाची शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नवीन कायद्यात महत्त्वाचा कलम आला आहे तो म्हणजे एकशे अकरा, त्याच्या अंतर्गत संघटित गुन्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. आता संघटित गुन्ह्यामध्ये कोणते गुन्हे येतात? संघटित गुन्ह्यामध्ये खंडणी मागणे, सतत अपहरण करणे, दरोडा करणे, आर्थिक गुन्हे, सायबर क्राईम, ड्रग्ज, बेकायदेशीर वस्तू ठेवणे इत्यादी गुन्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. या गुन्ह्यांमध्ये जर पीडिताचा मृत्यू झाला तर त्याला शिक्षा ही मृत्यूदंडच असेल. आणि तुम्ही पाहिलं असेल की जे कलकत्तामध्ये जे डॉक्टरवरती जो सामूहिक बलात्कार झाला अशा गुन्ह्यांना आळ बसण्यासाठी अशी शिक्षा ठोठावणे फार काळाची गरज आहे, जे ब्रिटिशकालीन काळ ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये नव्हते, जे आता नवीन कायद्यामध्ये लागू झाले आहे. पण हे कायदे, हे गुन्हे जे दोन एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्याच्यानंतरच्या गुन्ह्यांमध्ये ही शिक्षा ठोठावण्यात येणार आहे. आता जास्तीत जास्त लोकांची फसवणूक होते ती आर्थिक गुन्हे. आता आर्थिक गुन्हे म्हणजे काय, कोणी सांगू शकेल का इथे आर्थिक गुन्हे म्हणजे काय, कशी फसवणूक होते आर्थिक गुन्ह्यामध्ये? हा, बरोबर. आणि ऑनलाईन फ्रॉड आहे. आता तुम्ही मध्यंतरीच बघितलं की जे टोरसचं ते प्रकरण होतं त्याच्यामध्ये खूप लोकांनी डबल दाम दुपटीने पैसा भेटणार, दहा लाख करा तुम्हाला वीस लाख भेटणार, वीस लाखाचे चाळीस लाख भेटणार. आता समजलं की काहीच नाही तिथे. तर टोरसवाल्यांनी तर चाळीस लाख रेंट देत होते, म्हणजे त्यांनी असा शो ऑफ केलेला होता की लोकांना एवढा विश्वास होता की इथे येऊन आपला पैसा बुडणारच नाही, त्या पण तरीसुद्धा लोकांची फसवणूक झालेली आहे. त्याच्यानंतर आहे सायबर गुन्हे, सायबर क्राईम हा फार मोठा विषय आहे, आता दहा मिनिटात संपण्यासारखा नाही आहे. तिसरा विषय आहे ड्रग्ज. ड्रग्जसुद्धा खूप सिरियस विषय आहे. आज शाळेमध्ये तुम्ही बघत असाल, शाळेच्या ग्रुपवरती, आपल्या कॉलेजच्या ग्रुपवरती सुद्धा येत आहे, फोटो पाठवतात की असे रंगीबेरंगी चॉकलेट देतात मुलांना, मुलांना असं वाटतं की चला हे खाऊयात, पण त्याच्यामध्ये ड्रग्ज असतात आणि सर्वात जास्त ड्रग्जचा सप्लाय आपल्या भांडूपमधून होतोय. त्यामुळे आपण सर्वात जास्त सप्लाय भांडूपमधून होतोय, ही फार म्हणजे फार वाईट गोष्ट आहे आपल्या भांडूपकरांसाठी. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या मुलांची रोज बॅग चेक करावी, मुलांना वारंवार या गोष्टी क्लिअर समजवण्यात यावे. अगदी तिसरी चौथीच्या मुलांना सुद्धा ही गोष्ट सफर करावी लागते. त्याच्यानंतर आजची तरुण पिढीला तर ह्या सगळ्यांपासून सतर्क राहणं अत्यंत काळाची गरज आहे. दुसरं आहे की B N S S. B N S एसमध्ये एकूण पाचशे एकतीस कलमे आहेत, त्याच्यामध्ये एकशे सत्याहत्तर तरतुदीने सुधारणा तरतुदीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे आणि नवीन तीन कलमांचा समावेश करण्यात आला आहे व एकूण तीनशे त्र्याण्णव उपकलम जोडण्यात आले आहेत. आता या कलमाद्वारे साक्षीदारांचे जबाब हे व्हिडिओ कॉन्फरन्सनी नोंदवले जातात. आपल्या देशाचा मेन उद्देश आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत सर्व न्यायालय ही कम्प्युटराईज करायची, म्हणजे संगणीकृत करायची. पूर्वी आपल्याला साक्ष द्यायला कोर्टात जावं लागत होतं, आता तुम्हाला साक्ष द्यायला कोर्टात जाण्याची गरज नाही. व्हिडिओ कॉन्फरन्सनी तुमची साक्ष नोंदवली जाते. पहिला तुम्हाला केस फाईल करण्यासाठी तुम्हाला कोर्टात जा कोर्टात जावं लागत असे, आता त्याचीही गरज नाही. आता ऑनलाईन फायलिंग सुरू झालेलं आहे, तीन चार महिने झाले सुरू झालेलं आहे, पण पुढच्या एक दोन वर्षामध्ये सर्वच गोष्टी काही ऑनलाईन होणार आहे. तुमची सुनावणीसुद्धा ऑनलाईन घेतली जाते, त्यामुळे लोकांचा बराचसाच वेळ वाचणार आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला त्याचा फायदाही होणार आहे. आता बी एस ए आहे, बी एस एमध्ये बी एस ए म्हणजे भारतीय साक्ष्य पुरावा. या कायद्यामध्ये एकूण एकशे एकशे सत्तर कलम आहेत. आतापर्यंत एकशे सदुसष्टच कलम होती. नव्या कायद्यानुसार सहा कलम रद्द करण्यात आली आहेत व दोन कलम व सहा उपकलम जोडण्यात आली आहेत. त्यामध्ये सुद्धा साक्षीदारांच्या संरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. कागदपत्राप्रमाणे पूर्वी तुम्हाला माहिती आहे आपण फक्त कागदपत्रे ही पुराव्यासाठी सादर करत होतो, बरोबर आहे. पण आता नवीन कायद्याप्रमाणे इलेक्ट्रॉनिक पुरावेही न्यायालयात वैध असतील. त्यामध्ये ईमेल, मोबाईल फोन, इंटरनेट इत्यादीवरून मिळालेल्या पुराव्यांचा सुद्धा समावेश असणार. मोठ्या केसेसमध्ये, मोठ्या गुन्ह्यामध्ये पंच म्हणून आता शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना बोलवले जाईल. त्यामुळे कुठेही कुठेही म्हणजे प्रकरण म्हणजे कधी कधी असं होतं की विटनेस विटनेस खोटं बोलतो, विटनेस जसं विटनेस जसं बोलायचं आहे तसं बोलत नाही, अशा सर्व गोष्टी न्यायालयात घडत असतात. पण आता शासकीय आणि निमशासकीय असले अधिकारी असल्यामुळे ते व्यवस्थित पुरावा नोंदवणार. आता पहिलं तुम्हाला माहिती आहे, मर्डर म्हटल्यानंतर आपल्याला फक्त तीनशे दोन माहिती होतं. आता तीनशे दोन ऐवजी ते एकशे तीन झालेलं आहे, कलम एकशे तीन झालेले आहे. या नवीन कायद्यामुळे न्यायालयीन व्यवस्थेत बदलासह तांत्रिक बद प्रगतीही होत आहे. चारशे पूर्वी चारशे वीस म्हणजे फसवणुकीचा गुन्हा असायचा, आता तो चारशे वीस नसून तीनशे सोळा नुसार असेल. भारतीय बी एन नवीन बी एन एसमध्ये म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये तीनशे चार एक मध्ये स्नॅचिंग या गुन्ह्याची व्याख्या दिली आहे. आता स्नॅचिंग म्हणजे काय? स्नॅचिंग म्हणजे चैन हिसकावणे, मोबाईल चोरणे, असे जे छोट असे जे गुन्हे आहेत ना, पूर्वी त्याला कडक शिक्षा नव्हती. म्हणजे मुव्हेबल प्रॉपर्टी, जी वस्तू हिसकावून आपल्याला घेता येईल, जी वस्तू आपल्याला घेऊन पळून जाता येईल, अशा गुन्ह्यामध्ये सुद्धा आता कडक शिक्षा देण्यात आली आहे. त्यामध्ये सुद्धा आता जास्तीत जा कमीत कमी पाच व जास्तीत जास्त दहा वर्षापर्यंत कठोर कारवाईची शिक्षा व दहा हजारापर्यंत दंडाची शिक्षा देण्यात आली आहे. ह्या सर्व हे ह्या ज्या सर्व नवीन कायद्यांमुळे शिक्षा वाढलेली आहे, त्यामुळे साहजिकच गुन्हा कमी होईल अशी अशी आपण अपेक्षा करूया व इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे लवकरात लवकर खटले संपतील अशी आपण अपेक्षा करूया. मला मंचाने दहाच मिनटं दिलेली आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. आणि कायदा कायदा मला जो दिलेला विषय हा फार मोठा आहे, त्याच्यावरती जेवढं तुम्ही नॉलेज घ्याल तेवढं कमी आहे आणि बोलाल तेवढंही कमी आहे. तुम्हाला काही समस्या असतील कायद्याविषयक, कौटुंबिक समस्या असतील तर नक्कीच आमच्या स्कॉलिस्टिक फाउंडेशनला भेट द्या. रोज आमचं ऑफिस सोमवार ते शनिवार सुरू असतं, सात ते नऊ या वेळेमध्ये मी तिकडे असते. काही असेल तरी मला फोन करावा ही माझी विनंती आहे. जाता जाता एक कायदा सोडून एक आपल्यासाठी एक छोटीशी कविता.
खरंच का स्त्रीमध्ये गुण असतात भारी? खरंच का स्त्रीमध्ये गुण असतात भारी? पण कुणाला मुळात पटतच नाही. घरकाम, ऑफिस, पैसा, शिक्षण सगळंच कसं काय करते भारी, पण तरीही बघ ना ताई, कुणाला मुळात पटतच नाही की स्त्रीमध्ये गुण असतात भारी. कधी मुलगी, बहीण, कधी बायको या भूमिका देखील चोख करी, तरी पण बघ ना ग ताई, मुळातच पटतच नाही कुणाला की स्त्रीमध्ये गुण असतात भारी. मंत्री संत्री काय घेऊन बसलाय, हा मंत्री तर रिटायर कधी होतच नाही, सरणावर जाताना राजीनामा देतो. पण का कोणास ठाऊक स्त्रीमध्ये गुण असतात भारी, कुणाला मुळात पटतच नाही. अहो, आठ मार्च महिला दिन नुसता पाळायचा, स्त्रीसाठी समाज बदलतोय नुसता आव आणायचा, पण इंदिरा, सावित्री, लक्ष्मी, सीता आदर्श एकच देऊन गेल्या की प्रत्येक स्त्री मुळातच भारी, प्रत्येक स्त्री मुळातच भारी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आज मला स्कॉलिस्टिक फाउंडेशनच्या संस्थेनी व्यासपीठावर आपला विषय मांडण्याबद्दल वेळ दिल्याबद्दल आणि विषय मांडण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे. यापुढेही त्यांनी असेच उपक्रम घ्यावे. आमचा सहकार्य, आमचा सहभाग नेहमीच तुम्हाला असणार. आणि यापुढे मी हां सर्व सर सगळ्यात प्रथम मी एक आजच्या आमच्या सूत्रसंचालिका म्हणजे आपल्या स्नेहा जंगम मॅडम, स्नेहा जंगम मॅडम.